तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
नमस्कार, आपण पाहत आहात BK9 Marathi आणि ही बातमी आहे नांदगाव शहरातून. राज्यात शोककळा असताना नांदगाव शहरात श्री विश्वकर्मा जयंती उत्सव साधेपणाने साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अपघातात दुर्दैवी निधन झाल्याने संपूर्ण महाराष्ट्रात शोक व्यक्त केला जात आहे. राज्य सरकारने 3 दिवसांचा दुखवटा जाहीर केला असून त्याच पार्श्वभूमीवर नांदगावातील श्री विश्वकर्मा जयंती उत्सव जल्लोषाऐवजी श्रद्धेने आणि शांततेत पार पडला. नांदगाव शहरातील हनुमान नगर येथील प्रभू श्री विश्वकर्मा भगवान मंदिरात यावर्षी कोणताही जल्लोष न करता अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करत जयंती साजरी करण्याचा निर्णय श्री विश्वकर्मा सुतार विकास संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला. शनिवारी सकाळी तालुक्यातील सुतार लोहार समाज बांधव मोठ्या संख्येने मंदिरात एकत्र आले होते. यावेळी मंदिराच्या कळशाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर श्री विश्वकर्मा भगवानांच्या मूर्तीचे विधिवत पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. महाआरतीनंतर उपस्थित भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. राज्यातील दुःखद घटनेमुळे आम्ही उत्सव न साजरा करता श्रद्धांजली अर्पण करण्याचा निर्णय आम्ही घेतला, असे समाज बांधवांनी BK9 मराठीला सांगितले. या कार्यक्रमाला श्री विश्वकर्मा सुतार समाज विकास संस्थेचे अध्यक्ष संजय कदम, उपाध्यक्ष वाल्मिक जाधव, संचालक नंदुलाल आहिरे, राजेंद्र खैरनार, मधुकर खैरनार, मधुभाई पेंढारकर, सचिव बाबासाहेब कदम, खजिनदार दीपक मोरे, सुनील शेलार, निंबा हिरे, ज्येष्ठ मार्गदर्शक दिगंबर गवळे, दयाराम सूर्यवंशी, रमेश पेंढारकर, सभासद बाळासाहेब जाधव, कैलास जाधव, नरेंद्र सूर्यवंशी, सोपान कदम, किरण गवळे, संदीप जाधव व विजय कदम आदी मान्यवर व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम शोकमय वातावरणात, शांततेत आणि श्रद्धेने पार पडला. अशाच ताज्या व विश्वासार्ह बातम्यांसाठी BK9 मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद. BK9 मराठीसाठी बाबासाहेब कदम, नांदगाव.